देवाला नमस्कार करता आला पाहिजे. या जगामध्ये तीन ठिकाणी माणसानं वाकायला कधी लाजू नये, नमस्कार करावा. ज्या आईबापानं आपल्याला जन्म दिला आईबापाला नमस्कार करावा. ज्या गुरुजनांनी आपल्याला ज्ञान दिलं त्यांना नमस्कार करावा. देवाला नमस्कार करावा, कारण त्यांच्या उपकारातून आपण कधी उतराई. आणि शास्त्र असं सांगतं बरं का की साधा नियम आहे, काही लोकांचे उपकार आपल्यावर एवढे जास्त असतात की त्यांच्या उपकारातून आपल्याला उतराई होताच येत नाही. आणि मग ज्यांच्या उपकारातून उतराई होता येत नाही त्याला शास्त्र एकच सांगतं, दोन हात जोडा तिसरं मस्तक. फार छान उदाहरण मला आठवलं, मुद्दाम सांगतो. रामायणामध्ये एकदा काय झालं, सगळी वानरसेना हनुमंतराय वगैरे प्रभुरामचंद्राला मदत केली. एवढी मदत केली की सगळे सीतामाता शोधून काढली, आणली वापस, परत आणली. परत आणल्यानंतर सीतामातेला एक दिवस आठवण झाली आणि प्रभुरामचंद्राला सांगितलं, म्हटले काय म्हटले तुम्हाला काही कळत नाही, हे तेव्हापासून आहे बरं का, तुम्ही कीर्तनात आहात ना, हे तुम्हाला काही कळत नाही म्हटलं, हे तेव्हापासून आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणी बोललं तर आपण काय आता राग मानून नाही घ्यायचा. मी म्हटलं आता आपलं काय तिथून आहे, जाऊ द्या, तुम्हाला काही कळत नाही म्हटले. म्हटले काय झालं? म्हणले हो त्या हनुमंतरायानं माझं एवढं शोधन केलं, मला शोधलं, तुमची माझी भेट घडवून आणली, तुम्ही काही त्याचा सत्कार समारंभ काही करायला पाहिजे ना. बिचारे म्हटले ज्याने स्वातंत्र्य मिळवलं ते गल्लीतच राहिले, दुसरीच गल्लीत दिल्लीत जमा झाली, हे असं होत असतं. म्हणजे असं काय व्हायचं? जवळकर साहेब लोक म्हणत असतात रात्री कीर्तनाला कुत्रं सुद्धा नव्हतं, त्याच्यामुळं असं उद्या तुम्ही म्हणू शकणार नाही कुत्रे सुद्धा आले. काय आहे मग ते म्हटले तुम्हाला काही कळत नाही, हनुमंतरायाला काहीतरी दिलं पाहिजे, काय द्यावं काय द्यावं? म्हटले हे बघ हनुमंतराय संत आहे, साधू आहे, काही घेणार नाही दिलं तरी. नाही नाही म्हटलं द्यायचं काहीतरी. म्हटलं ऐक नको देऊ. नाही नाही म्हटले देणार. म्हणजे ठीक आहे तुला जे करायचं ते कर. दुसऱ्या दिवशी सगळा कार्यक्रम ठेवला, सगळ्या वानरांना काहीतरी काहीतरी द्यायचं. हनुमंतराय काय पुढे येईना, पण न राहून सीतामातेने एक नवरत्नाचा हार हनुमंतरायाला दिला. आता नवरत्नाचा हार बहुमोल किमतीचा, फार मौल्यवान हार सीतामातेच्या गळ्यातला दिला. आता दिल्यानंतर हनुमंतरायाला त्या हाराचं काही कौतुकच वाटलं नाही. हनुमंतराय दूर गेले आणि ते मोती फोडायला लागले एक एक दातामध्ये आणि पाहायला लागले. सीतामातेला राग आला, एवढा बहुमोल किमतीचा हार दिला आणि काय म्हटले हनुमंतरायाला काही किंमतच नाही. जाऊन बोलायला लागले, म्हटले का हनुमंतराय का मोती फोडतायत? ते सांगितलं, म्हटले मोतीमध्ये माझा राम आहे का बघतोय. साधं वाक्य बरं, मोतीमध्ये माझा राम आहे का बघतोय असं म्हटल्याबरोबर कारण फार छान श्लोक आहे, मनारे मणी मौन मुद्रा धरावी, कथा दरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडोनी द्यावे, सुखा लागे अरण्य सेवेत जावे. जिथं माझा राम नाही तिथं राहण्यात काही राम नाही. म्हणले नकोच आहे. असं म्हटल्यावर सीतामाता म्हटली, अहो तुमच्यात तरी राम आहे का? महाराज ते काय असं होतं का, निवडणूक आली माळ काढून ठेवली, सप्ताह सुरू झाला घातली माळ, असे भक्त होते का ते? नाही, ते हनुमंतराय होते. हनुमंतरायाला राग आला, म्हटले माझ्यात, अहो माझ्यात राम काय, अख्खं राम पंचायतन दाखवतो, छातीच फाडली अख्खं राम पंचायत. सर्व इतिहास तुम्हाला माहिती आहे. मी गमतीनं म्हणत असतो जवळकर साहेब, डॉक्टर साहेब, हनुमंतरायानं छाती फाडली तर राम पंचायतन दाखवलं, आताच्या भक्ताची छाती फाडली तर तुम्हाला सांगतो गुटख्याच्या पुड्या, अल्कोहोल, याच्या पलीकडे काय सापडणार आहे? दुसरं काही सापडणारच नाही. व्यसनाधीन झालेली माणसं जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा ती अध्यात्माकडे येतील कधी? त्यांना अध्यात्म कळेल कधी? विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
आता स्वामी विवेकानंदांची जयंती होती. मी त्या दिवशी बोलताना असं सांगितलं की स्वामी विवेकानंद फार छान म्हणायचे की धर्म धर्म आपल्याला अजून कळालाच नाही. ते फार छान म्हणायचे, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी, तू ज्ञान की प्याली पीले तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
असो, मी हे कशा करता सांगत होतो? मी हे या करता सांगत होतो की जेव्हा आपल्याला एखाद्याच्या उपकारातून उतराई होता येत नाही तेव्हा फक्त नमस्कार करा, नमस्कार करा. आई वडिलांना सुद्धा नमस्कार करावा. पण आपण करतो का? अहो नमस्काराचं सोडा, आपल्याकडे ते पाश्चात्य कल्चर आलं आपलं, फादर्स डे, मदर्स डे. पण तुम्ही कधी विचार केलाय का हो, हे का आलं असेल आपल्याकडे? ही आपली परंपरा आहे का फादर्स डे, मदर्स डे? नाही, कोणाची आहे? त्यांची आहे. बरं, वाईट असेल चांगली असेल, पण त्याचं सांगता आलं पाहिजे ना आपल्याला. त्यांच्याकडे का आहे ही परंपरा, याचं थोडंसं मी विश्लेषण केलं, तुम्हाला सांगतो. त्या देशामध्ये कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. त्यांना माहीत नसतं कोण आपला बाप आहे, कोण आपला आई आहे. म्हणून त्यांनी वर्षातून एक दिवस ठरवलाय कुकलारे महाराज की या दिवशी आपला जो बाप असेल त्याला जाऊन भेटायचं, आपली जी आई असेल तिला भेटायचं आणि तिच्याविषयी प्रेम आदरभाव व्यक्त करायचा. आपल्याकडे तसं आहे का? नाही. आपण आईबापासोबत राहतो, त्यांच्या सोबतच राहतो. आता सोबत राहतो पण आईबापाचं महत्त्व आम्ही कोणाला सांगायचं हा मोठा मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही जर कीर्तन करायला गेलो तर ज्या घरी चहा प्यायला बसतो तिथं सुद्धा नियम असतो की जोपर्यंत चहा पिऊन होत नाही तोपर्यंत पाजणारा जे काही सांगेल ते चुपचाप ऐकायचं, काही बोलायचं नाही. मग तो सांगत असतो, महाराज तसं तुम्हाला सांगतो आमच्या बापाला तर अक्कलच नव्हती, इथून तो सुरुवात करतो. मग आता काय बोलायचं आपण? आपण बोलायचं काय? कीर्तनात काय सांगायचं? ढेकळं काय सांगायचं? तो म्हणतो आमच्या बापाला काही कळतच नव्हतं, जेव्हा मी करता झालो हे केलं ते केलं ते केलं असं तो सांगत राहतो. आणि तो सांगतो आम्ही चार भाऊ आहोत पण आईबाप माझ्यात राहतात.
काय म्हटलं? आईबाप माझ्यात राहतात. एक सांगू महाराज, आयुष्यात ज्याला मोठं व्हायचं त्याने कधी आपल्या घरी जर कोणी आलं तर आईबाप माझ्यात राहतात असं कधी म्हणायचंच नाही. मी आईबापात राहतो मरेपर्यंत, हे ज्याला कळालं त्याला आईबाप कळालं मरेपर्यंत. आणि बापाचा दिवस, बापाचा दिवस, ते फादर डे म्हणजे काय? बापाचा दिवसच ना. बापाचा दिवस नसतो, आपल्या आयुष्यातला प्रत्येक दिवस बापामुळं असतो. हे ज्याला कळतो त्याला आईबाप कळाला, त्याला आईबाप कळाला. पण काय होतं हे मी सांगत नाही. आपल्याकडे कसं आहे, माळी घालतो, पंढरपूरची वारी करतो, पण त्या मागचं वर्म समजून घेत नाही. ज्ञानोबरायांनी सांगितलं, सकळ तीर्था चे धुरे जे का माता पितरे तयांच्या सेवे शरीरे निंबलो न की विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
जाऊ द्या, जास्त सांगत नाही. ज्या गणेश जयंतीच्या निमित्तानं आपलं कीर्तन आहे, आई बापाचं महत्त्व नका कोणाकोण समजून घ्या. ज्या गणपती बाप्पाला तुम्ही नमस्कार करता, ज्या गणपती बाप्पाच्या गणेश जयंतीच्या निमित्तानं कीर्तन आहे, विचारून पहा गणपती बाप्पाला किती आदर आहे आई बापाविषयी. काही नाही शिकता आलं तर त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं एवढं तर शिका की आपण आईबापावर किती प्रेम केलं पाहिजे. किती प्रेम आहे गणपती बाप्पाचं आपल्या आईबापावर, ऐका त्यांच्याकडून. अहो महाराज, गणपती बाप्पा ही अशी देवता आहे की एका माणसाने एकदा एक फळ आलं त्याच्या बागेमध्ये, आणि आपल्याकडे एक पद्धत आहे की आपल्या घरी काही जरी धान्य निघालं, पूर्वीपासून पद्धत आहे की आपण एक तर ब्राह्मणाला किंवा देवाला ते पहिलं फळ जे निघालं किंवा धान्य काही जे निघेल ते आपण ते देवबाप्पाला किंवा भगवंताला अर्पण करतो. ही आपल्याकडे परंपरा आहे. त्या परंपरेनुसार त्या माणसाने ते फळ घेतलं, एकच फळ महादेव पार्वतीला नेऊन दिलं. म्हटले हे फळ आणि तुम्ही, म्हटले तुमच्या दोन्ही मुलांना द्या. ते म्हटले मुलं दोन आहे, फळं एक आहे, आता द्यायचं कसं? ते म्हटले ते तुमच्या तुम्ही ठरवा, तुमच्या तुम्ही ठरवा. म्हटल्यावर यांना पेच पडला, आता करावं काय? कार्तिक स्वामीला गणपती बाप्पाला बोलवलं. म्हटले हे बघा एक फळ आहे, हे द्यायचं कोणाला मोठा प्रश्न आहे, म्हणून आम्ही परीक्षा घ्यायची ठरवली. परीक्षा काय? म्हटलं ही समोर जी पृथ्वी माता दिसते, उदाहरण ऐकलेलं असेल पण तरी नीट ऐका, मी हे कशा करता सांग. समोर ही जी पृथ्वी माता दिसते, या पृथ्वी मातेला जो कोणी चक्कर मारून सर्वात आधी इथं येईल त्याला हे फळ मिळेल. स कार्तिक स्वामी म्हटले बिनविरोध निवड. तुमच्या लक्षात आलं का? बिनविरोध निवड म्हणले कसे? म्हणले गणपतीचं वाहन काय आहे? उंदीर. माझं वाहन काय आहे? मोर. गणपतीचं शरीर कसं आहे? आवाढव्य, ढेरी वाढलेली. आणि माझं शरीर कसं आहे? सडपातळ आहे. माझं वाहन कसं आहे? चंचल आहे, मोर आहे. म्हणजे मीच जिंकणार. असं म्हटल्यानंतर ते म्हणले काय पाहायचं काम नाही, आपणच जिंकणार. आपण जिंकणार म्हटल्यानंतर निघाले ना, स्पर्धा सुरू झाली. फार लांब जाऊन कार्तिक स्वामी मागे वळून पाहतात की गणपती बाप्पा कुठपर्यंत आले. गणपती बाप्पा जागेवरच जागेवर होते, पण त्यांच्या एक लक्षात नाही आलं, गणपती बाप्पा दिसायला जरी देवता लहान दिसत असली, जरी शरीरानं आवाढव्य असली, जरी वाहन लहान असलं, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, शरीराच्या ताकदीपेक्षा जगामध्ये बुद्धीच्या ताकदी इतकी मोठी ताकद कोणती नाही. कारण गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा नमो पंथ अनंत यारा. एवढी विद्येची देवता म्हणून गणपतीकडे आपण पाहतो. आणि विद्येची देवता असल्यामुळं गणपती बाप्पानं काहीच केलं नाही, तिथंच जागेवर राहिले. हे फार लांब गेले तरी मागे वळून पाहतात, म्हणले आता आपणच जिंकणार. तेवढ्यात गणपती बाप्पानं काय केलं, आपल्या आईवडिलांना एक प्रदक्षिणा मारली आणि त्यांना सांगितलं, कुकलारे महाराज म्हटले द्या फळ मला. अरे म्हटले कार्तिक स्वामी तिकडे गेले, तुम्ही इथंच प्रदक्षिणा मारता, हे कसं? म्हटले हे बघा, शास्त्रामध्ये आणि संतांनी असं वर्म सांगून ठेवलंय. ते वर्म असं आहे की समोरची पृथ्वी माता आणि स्वतःचे आईबाप समान आहेत. त्या पृथ्वी मातेला चक्कर मारला काय आणि आईबापाला चक्कर मारला काय, हे एकच. आपलं असंच झालंय, आपण चारधाम यात्रा करू करू थकायला लागलोय आणि स्वतःच्या आईबापाला चक्कर मारायचीच विसरून जातोय. हे लक्षात.